नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय सूचना आलेली याच्यात काय म्हटलेलं आहे. गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती इंदापूर, शिरूर, पुरंदर, बारामती, हवेली, आंबेगाव, मुळशी, खेड, दौंड, जुन्नर, जिल्हा पुणे. विषय: जिल्हांतर्गत बदली करताना सध्याच्या शाळेत 5 वर्षे सेवा पूर्ण होत नसताना टप्पा 7 अंतर्गत होत असलेल्या बदलीविरोधात न्यायालयात जाण्यास परवानगी मिळण्याबाबत. उपरोक्त विषयाच्या संदर्भी अर्जान्वये श्री फंड सुनील विठ्ठल, उपशिक्षक वय व इतर 25 प्राथमिक शिक्षकांनी दिनांक 28 जुलै 2025 रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे जिल्हांतर्गत बदल्याबाबत रिट याचिका दाखल केली असून सदरची रिट याचिका दाखल केल्यानंतर कार्यालयाकडे पूर्व परवानगी मिळवण्याबाबत विनंती अर्ज केलेला आहे. संदर्भीय पत्र क्रमांक 2 अन्वये पुणे जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील सर्व कर्मचारी शासन व जिल्हा परिषदेच्या विरुद्ध न्यायालयामध्ये परस्पर याचिका दाखल करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रकरणाची संख्या वाढत आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम 1967मधील नियम 6(1) मध्ये नमूद केल्यानुसार जिल्हा परिषद कर्मचारी त्याला निकट दुय्यम असलेल्या प्राधिकरणाखेरीज अन्य कोणत्याही वरिष्ठ प्राधिकरणाशी कोणतेही थेट पत्रव्यवहार करणार नाही. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांच्याकडील परिपत्रक संकीर्ण 5017 आस्थायिक दिनांक 5 ऑक्टोबर 2017नुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961मधील विहित अधिकारानुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा 1967नुसार सेवेच्या विहित अटी शर्तीमधील रजा, सेवानिवृत्ती, निवृत्तीवेतन, प्रवास भत्ता, शिक्षा, वेतनवाढ, ज्येष्ठता, पदोन्नती या सर्व बाबी संदर्भात निर्णय घेण्यास नियुक्ती प्राधिकारी सक्षम आहेत. तसेच मान्य दिनांक देण्याबाबतचे अधिकार मान्य विभागीय आयुक्तांना प्रदान आहेत. माननीय विभागीय आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अखत्यारीतील बाबीविषयी थेट न्यायालयात जाणे ही बाब सर्व थैव अयोग्य असून नियमोचित नाही. उपरोक्त नमूद बाबीवर नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेला निर्णय अमान्य असलेल्या मान्य विभागीय आयुक्ताकडे दाद मागता येईल. मान्य विभागीय आयुक्त यांच्या निर्णयाने समाधान न झाल्यास राज्य शासनाकडे अर्ज करता येईल व राज्य शासनाकडे दाद मागूनही आपल्या अर्थी शंकित असल्यास न्यायालयात दाद मागता येईल. त्याप्रमाणे विहित प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केल्याशिवाय न्यायालयात याचिका दाखल करता येणार नसलेबाबत यापूर्वीच कळवण्यात आलेले आहे. सदर प्राथमिक शिक्षकांनी मान्य न्यायालयात धाव घेताना विहित प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केल्यास दिसून येत नाही. सदरची बाब ही शासकीय आदेशाचे उल्लंघन करणारी असून गंभीर स्वरूपाची आहे. तरी सदर प्राथमिक शिक्षकाविरुद्ध महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त अपील नियम 1964मधील तरतुदीनुसार कारवाई करण्याबाबतची कारणे दाखवा नोटीस आपल्या स्तरावरून देऊन 7 दिवसात खुलासे घ्यावेत व खुलासे समाधानकारक न वाटल्यास शिस्त व अपील नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.